जय भीम सर्वांना. मी श्रीकांत होवाळ. या ठिकाणी आम्हाला एक गोष्ट समजून आलेली आहे की इथं मांगारुडी समाज जो राहत आहे, या मांगारुडी समाजावरती एकोणतीस तारखेला रात्री पावणे अकराच्या दरम्यान काही जातीवादी लोकांनी जाणीवपूर्वक अगदी दोन गटातील दुश्मन दुश्मनी किंवा धुसफूस जी होती त्याचं रूपांतर त्यांनी रात्री पावणे अकराच्या दरम्यान त्या वस्तीवरती जो हल्ला केलेला आहे, हा भ्याड हल्ला त्यांनी त्या वस्तीवरती केलेला आहे. खरं तर या भ्याड हल्ल्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतोय. त्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे, परंतु जे काही सेक्शन लावण्यात आलेले आहेत ते सेक्शन जवळपास आरोपींना जवळपास सूट देणारे हे सेक्शन लावण्यात आलेले आहेत. तर आरोपींनी जो गुन्हा केलेला आहे तो संगनमताने केलेला आहे, सामूहिक टोळीनं केलेला आहे, म्हणून या लोकांवरती मोकांतर्गत कारवाई केली पाहिजे असं मला वाटतंय. कारण हा जो गुन्हा त्यांनी केलेला आहे तो विचारपूर्वक केलेला आहे, टोळीने केलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावरती तो मोका लागू शकतो. आदरणीय पी आय साहेब असतील किंवा इथले डी वाय एस पी साहेब असतील, दडस साहेब, तर त्यांना आमची विनंती आहे, सांगणं आहे की आपण जास्तीत जास्त लक्ष घालून हे दोन गुन्हे त्यांच्यावरती कसे लागतील याच्यावरती आपण विचार करावा. डी वाय एस पी साहेबांनी त्या स्थळाला स्वतः भेट दिली पाहिजे. तिथली लोकं भेदरलेली आहेत, महिला भेलेल्या आहेत आणि त्यांना पोलीस संरक्षण पुरवलं पाहिजे. या पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये अनेक अट्रॉसिटीच्या घटना वारंवार घडत आहेत आणि वारंवार घटना याच्यासाठीच घडत आहेत की पोलिसांकडून त्या प्रकारे मोठ्या प्रमाणात पाऊल उचललं गेलं नाही, म्हणून समोरच्या आरोपीवरती तो आळा बसलेला नाही. म्हणून माझे इथल्या पी आय साहेबांना, इथल्या डी वाय एस पी साहेबांना माझी विनंती आहे की आपण त्या अट्रॉसिटीच्या अनुषंगानं जोपर्यंत आरोपीवरती कडक कारवाई करणार नाही तोपर्यंत अशा ॲट्रॉसिटी वाढत जातील की काही पत्रकारांना सुद्धा इथं मारहाण करण्यात आली, हा सुद्धा अगदी लांछनास्पद गोष्ट आहे. तर याच्यावर या सगळ्या गोष्टीचा विचार करता आज या भागामध्ये ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत ज्या गोष्टी घडत आहेत म्हणजे एस सी एस टीवरती अर्थात मागासवर्गीयांवरती, दलित समाजावरती अन्याय टोकाला गेलेला आहे असं दिसत आहे. तर याच्यामध्ये पी आय साहेबांनी आणि डी वाय एस पी साहेबांनी जातीनं स्वतःहून लक्ष घालावं आणि आरोपींना कडक कठोरातली कठोर शिक्षा करावी. डी वाय एस पी साहेब असतील, पी आय साहेबांना आम्ही एवढंच सांगू इच्छितोय, जर हे गुन्हे थांबले नाहीत आणि आरोपीवरती कठोरातली कठोर कारवाई झाली नाही, त्यांना पकडलं नाही, ला शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीचे अनेक कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरतील आणि डी वाय एस पी साहेबांच्या दालनाच्या समोर मोठं आंदोलन होईल आणि मग त्यावेळी जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर आदरणीय डी वाय एस पी साहेबाला जबाबदार असतील. म्हणून आदरणीय डी वाय एस पी साहेबांना पुन्हा एकदा आम्ही सांगतोय की ज्या जिथं अन्याय झालेला आहे त्या स्पॉटला आपण व्हिजिट करा, तिथली परिस्थिती जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा आणि तात तात्काळ त्यांच्यात कठोरातील कठोर कारवाई करा, एवढी आमची मागणी आहे. आणि याच्यासाठी जर अगदी आपण वेळ लावला तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही, आपल्या दालनाच्या बाहेर आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि आम्हा आमची अशी अपेक्षा आहे की आपल्यासारखे जाणकार अधिकारी असल्यामुळं आपण या गोष्टीची दखल घ्याल, या गोष्टीचा विचार कराल, एवढंच या निमित्ताने बोलतो, थांबतो. धन्यवाद.